हॅलो नमस्कार. आजचा व्हिडिओ आहे आपला एक I A S अधिकाऱ्याची पत्नी एका gangstar सोबत जाते आणि gangstar gangstar सोबत गेल्याच्या नंतर त्या गँगस्टरचा अजून एक सहकारी असतो. असे तिघे मिळून एका अकरा वर्षाच्या मुलाला ते अपहरण करतात फक्त खंडणीसाठी. आणि ज्यावेळेस प्रकरण तमिळनाडूच्या पोलीस स्टेशनला माहिती होतं तर त्यावेळेस ते तमिळनाडूचे पोलीस स्टे वाले त्या I S अधिकाऱ्याच्या बायकोच्या पाठीमागे लागतात तिला पकडण्यासाठी. मग पकडण्यासाठी ज्यावेळेस ती घाबरते आणि मदतीसाठी आय एसकडे येते तर त्यावेळेस तिला विशेष घ्यावे लागते. हा सविस्तरपणे घटना काय आहे आपण आता बघणार आहोत. ही घटना गुजरातमधली आहे. तर हॅलो नमस्कार सर्वांना, सर्वांचे आपल्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. घटनेला कहाणी कशी झाली सुरुवात करतो. तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन घटना ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्र हो, प्रत्येक प्रत्येकाच्या घरी संसार असतो. तर संसारमध्ये कोणी श्रीमंत असतं तर कोणी गरीब असतं. आपण आपल्या परीने ते उदरनिर्वाह करत असतात. आणि पती पत्नीचं नातं हे असं बनतंय की ते एक विश्वासात्मक बनतं आणि त्या विश्वासात्मक नात्याला पती आणि पत्नीकडून कोणत्याही पद्धतीने तडा गेला नाही पाहिजे. आणि तसं जर झालं तर मग त्यावेळेस पती पत्नीमध्ये दुरावे निर्माण होतात. मग कधी कधी त्यावेळेस पत्नीची चूक असू शकते तर कधी पतीची चूक असू शकते. त्या प्रकरणात एक I S अधिकाऱ्याची पत्नी, तिला सर्व सुख समृद्धी असून ती एका बॉयफ्रेंडच्या मदतीने एका अकरा वर्षीच्या मुलाला केवळ पैशासाठी, पैशाची खंडणी करण्यासाठी ती तमिळनाडूमध्ये आली आणि त्या मुलाला ते अपहरण केलं. ते अपहरण करण्याच्या प्रकरणात त्या महिलेचं नाव तमिळनाडू पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालं आणि तिच्यावर केसेस झाल्या. तर जशी ही घटना गुजरातमधली आहे. गुजरातमध्ये I S अधिकारी त्यांचं नाव रणजित कुमार हे आहे. रणजित कुमार हे यांचं पद I S अधिकारी गुजरातच्या वीज नियामक आयोगाचे सचिव म्हणून हे कार्यरत आहेत. तर हे गुजरातमध्ये ड्युटी करतात. गुजरातमध्ये त्यांची पत्नी एका तमिळनाडूच्या व्यक्तीसोबत, एक gangstar सोबत तमिळनाडूला पळून गेली होती. याला जवळपास नऊ महिने झाले होते. नऊ महिन्याच्या नंतर मग त्या नऊ महिन्यामध्ये या I S अधिकाऱ्याच्या पत्नीने तमिळनाडूमध्ये केवळ आणि केवळ पैशासाठी एका महिलेला परेशान केलं होतं. त्या महिलेकडून यांना खंडणी मिळावी म्हणून त्यांनी त्या महिलेचा अकरा वर्षाचा मुलगा, त्या मुलाचं अपहरण यांनी केलं आणि अपहरण केल्याच्या नंतर मग ही महिला तमिळनाडूच्या पोलीस स्टेशनमध्ये पकडल्या गेली. ज्यावेळेस तिचा gangstar आणि त्या gangstar चा एक सहकारी आहे, त्याचं नाव आहे सेंथिल कुमार. हा सेंथिल कुमार सेंथिल कुमार सोबत त्यांनी तमिळनाडू येथे त्या अकरा वर्षाच्या मुलाचं अपहरण केलं होतं आणि त्यामध्ये हे तिघेजण अडकले होते. तर आता अडकल्याच्या नंतर ते पोलीस स्टेशनमध्ये गेले नाहीत, परंतु त्या पोलिसापासून दूर होण्यासाठी किंवा पोलिसांनी पकडू नये म्हणून या महिला I S अधिकारीची पत्नी, त्यांचं नाव सूर्या, या सूर्या I S अधिकाऱ्याकडे आल्या. I S अधिकाऱ्यानं त्यांच्या घरी जी मोलकरीण असते त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही माझी पत्नी आल्याच्या नंतर कोणत्याही परिस्थितीत तिला आपल्या घरी येऊ देऊ नका. तर तशाच पद्धतीने मोलकरणीने ऐकलं आणि ऐकल्याच्या नंतर जशी I S अधिका I S अधिकाऱ्याची पत्नी I S अधिकाऱ्याकडे आली तर आल्याच्या नंतर त्या मोलकरणीने तिला घरात येऊ दिलं नाही. त्याच्यामुळे त्या I S अधिकाऱ्याच्या पत्नीने विष प्राशन केले. विष प्राशन करण्याच्या वेळेस तिने एकशे आठ या नंबरवर कॉल केला होता. त्यावेळेस ॲम्ब्युलन्स आली आणि पोलीस पोलीसही आले होते. परंतु रविवारी तिच्यावर उपचार झाला आणि उपचारादरम्यान त्या महिलेचा मृत्यू झाला. तर सांगायचं हेच की एवढं सुख समृद्धी असून सुद्धा, एवढं सुखाचं जीवन असून सुद्धा या महिलेला अशा कोणत्या गोष्टी सुचतात आणि या महिला अशा का बरं वागतात? तुम्ही जरूर कमेंटमध्ये आपल्याला तुम्ही जरूर कमेंटमध्ये ही माहिती आम्हाला शेअर करा. तर अशा नवीन नवीन घटना होत असतात. कृपया करून तुम्हालाही सांगतो, जे काही चालू आहे ते चांगलंच असतं. वाईट गोष्टीच्या नांदी लागल्यास वाईटच होते. हा याच्यातून मला सांगायचा एक महत्त्वाचा मेसेज आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तरच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जर नाही आवडला तर बिलकुल सबस्क्राईब करू नका. ही जी कहाणी झाली ही एक केवळ चित्रपटासारखीच झाली. ही कहाणी एक साऊथ इंडियन चित्रपटातील तर नाही, परंतु एक तमिळनाडू आणि गुजरातमध्ये जे लाईव्ह चित्रपट असतात तशीच एक कहाणी झालेली आहे. तर अशीच कहाणी कोणाच्या घरात न हो एवढीच प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. चला भेटूया नंतरच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, तुमची दक्षता घ्या. जय हिंद, जय भारत.